नमस्कार शेतकरी मित्रांनो, jai malhar dairy farm YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. सामने बांध दे, सामने बांध दे उसको. हे बघू शकता, कालच आपण व्हिडिओ टाकले होते मित्र, <clears throat> short video. ही म्हैस विक्रीसाठी आहे. हे किती मोठ्या मापाचे, बैठ बादलेले की बैठ, बरोबर उतरते. मोठ्या साईजची म्हैस आहे मित्र, बघू शकता. आणि दुधाची क्षमता वगैरे आणि रेडी पण तुम्हाला बोललो होतो, सुंदर रेडी आहे. रेडीचं बघू शकता चेहरा वगैरे, शिंगांची साईज. आत्ता शिंगवरती चाललेले आहेत, एकदम मुराचे टाईप आहेत शिंग. सगळ्या गोष्टी व्यवस्थित. म्हैससुद्धा जवान आहे मित्रांनो. बऱ्याच शेतकरी बंधूंचे फोन आलते की किंमत जास्त होती, एवढी किंमत नाही, महाग होती. असं नाही मित्रांनो, चांगल्या क्वालिटीचा माल भेटणं मुश्किल आहे. त्याच्यामुळं तुम्हाला <clears throat> हा व्हिडिओ दाखवतोय मित्र, बघू शकता. बैठ, म्हैस एकदम शांत आहे. वासरू धार दे उसको. हे बघू शकता, दूध फक्त वासराला पुढंच बांधतात, पाजायला सोडत नव्हते. बस बस बस, पुरा दूध पिलाएगा उसको. एकदम शांतमध्ये उतरती आणि खाली रेडी पण आहे, तिचीच रेडी आहे. सगळ्या गोष्टी व्यवस्थित येतात. साईज पण चांगली आहे म्हशीची आणि सांभाळण्यासारखी आहे. <clears throat> मित्रांनो, बऱ्याच शेतकरी बंधूंचे होतं की किंमत जरा जास्त होती, किंमत जास्त जास्त होती, जास्त होती. पण एवढी मोठी म्हैस, एवढ्या मोठी साईज, खाटी म्हशी सुद्धा किंमत किती आहे सगळ्यांना माहिती आहे. मार्केट काय आहे मित्र. आणि खाली रेडी प्लस दूध आहे आणि म्हैस लागलेली पण आहे 100%. म्हैस गाभण निघणार, 99% निघणार, टोण्यानेच भरवलेली आहे. पण आपण खाली म्हणून देतो, आपण काय लावलेली म्हणून फक्त सांगितलेली, गाभण म्हणून नाही सांगितलेली. आगे हो जा, आगे हो जा थोडा. उतरने के बाद धार पर दिखा ले. हां, साईजवर पैसे होतात मित्रांनो. जे शेतकरी बंधू रोज मार्केटमध्ये आहे, त्यांना सगळं माहिती आहे. उडी वगैरे मारत नाही किंवा काय नाही. आणि शक्यतो वासरू असल्यावर दूध देतात मित्रांनो म्हशी, त्याच्यामुळं वासरं ठेवले तर खूप फायदा आहे. वासरं नसेल तर म्हशी थोडं नाटक करतात, जागा बदलल्या, दुसरीकडे गेल्या, पण वासरू असल्यावर काहीच प्रॉब्लेम नाही आहे. 85,000 किंमत सांगितली होती मित्रांनो. तर निकल ले, निकल ले, तू निकल ले संतोष. उतरने के बाद धार दिखा ले मेरे को. उतर गए क्या? दोनों चल कर, सवा चल कर दिखा ले. हाँ. तेरे हाथ में पावर नहीं रहेगा क्या? धार बहुत ढीला मारता है तू.
या चल का सामने वाला, ये कोने वाला. त्या मागच्या सडाला थोडा टावका निघलाय, पण काही प्रॉब्लेम नाही धाराला निघाले. तरी आता मी आलो होतो तो मिल्किंग व्हिडिओ दाखवा म्हटलं मित्रांनो. बरेच सांगतात 9 लिटर दूध देईल का नाही, हे होईल का नाही, ते होईल का नाही. मित्रांनो, पार्ट्या म्हशी असतात, थोडंफार कमी जास्त होऊ शकतं, पण दूध ह्या देतच असतात आणि दूध देणाऱ्या म्हशी दूधच देत असतात. असं नाही की दूध देणार नाही, पळून जाईल. पण तुमची सोय जर चांगली नसेल तर उडी पण मारू शकतात. पण इथं देते मला एवढं दूध एकाच दिवसात किंवा रात्री गेले तर कुठं आटत नसतं, चांगलं दूध असतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमचं फीड मॅनेजमेंट, म्हणजे चांगलं चाऱ्याचं खुराकाचं पण नियोजन पाहिजे, तर दूध निघत असतं मित्रांनो. नाही तर तुम्ही नुसतीच म्हैस नेणार तर दूध नाही निघत. हेच दाखवायचं होतं आपल्याला फक्त की म्हशीला खरंच दूध आहे का नाही, म्हैस दूध देते का नाही. हा व्हिडिओ लावणार आहेत आपण यूट्यूबला मित्रांनो. पर काल जे सांगितलं होतं शॉर्ट व्हिडिओमध्ये ते सत्य आहे का असत्य आहे का, त्याच्यामुळं तुम्हाला व्हिडिओ दाखवला आहे. बऱ्याच शेतकरी बंधूंचे फोन येतात मित्रांनो गाभण म्हशीसाठी, पण ज्या ज्या वेळेस आपल्याकडे गाभण म्हशी असतात त्या त्यावेळेस आपण यूट्यूबला व्हिडिओ लावतो. सध्या गाभणमध्ये एकही म्हैस नाही आहे विक्रीसाठी, त्याच्यामुळं तुमचा पण त्रास होतो, तुम्हाला पण कॉल करणार विचारणार, त्याच्यामुळं सध्या तरी नाही. असली तर आपण यूट्यूबला व्हिडिओ लावतो. म्हशीचा रोप बघू शकता मित्रांनो, एकदम रुबाबदार म्हैस आहे, जवान पण आहे, तब्येत पण चांगली आहे आणि सगळे पूर्ण कॅरेक्टर आहेत म्हशीमध्ये. कुठंही काय बाकी फॉल्ट म्हणाल तर फॉल्ट नाही आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, म्हशीमध्ये जर काय फॉल्ट असेल किंवा बातबाटा असेल तर आपण स्वतः सांगतो की म्हशीमध्ये फॉल्ट आहे, असा असा फॉल्ट आहे. कारण की इथून म्हैस जाणार, शेतकरी बंधू परत ठेवणार, परत सांभाळणार, आणि जर फॉल्ट असेल तर काही अर्थ नाही त्याचा. त्याच्यामुळं फॉल्ट पहिल्याच वेळेस सांगणं खूप गरजेचं असतं. मित्रांनो, म्हैस <clears throat> विक्रीसाठी आहे, 85,000 किंमत सांगितलेली, पण 80,000ला फिक्स म्हैस सोडणार आहेत आपण. जर कुणाला पाहिजे असेल तर आपल्या मोबाईल नंबरशी संपर्क करा मित्रांनो. 80,000मध्ये किंमत कमी काहीच होणार नाही आहे, कृपा करून. 80,000 फिक्स रेट आहे. जर तुमच्या डोक्यात बसत असेल, तुम्हाला योग्य वाटत असेल तरच कॉल करा मित्रांनो. दोन्ही टाईम व्यवस्थित दूध देते म्हैस, कुठेही काय म्हशीमध्ये बातबट्टा नाही आहे, सगळ्या गोष्टी टकाटक येतात. आणि एकदम टॉप ब्रीडचा टोनगा आहे हरियाणाचा मित्रांनो, त्याच्याकडून लागवड झालेली आहे. होणारी प्रोजनीसुद्धा नक्कीच चांगली होईल, होणारा बच्चा पण चांगलाच येईल.
आणि वासरं सांभाळणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. वासरं जर सांभाळले तर तुम्ही म्हशीची परिस्थिती बघू शकता. खाट्यांचं पण मार्केट आणि कटिंगला माल भरपूर जातो मित्रांनो. लोक विचार करत नाहीत, वेळ नाहीत घेत, त्याच्यामुळं कटिंगला म्हशी जास्त चालल्यामुळं मार्केटचा थोडा परिणाम व्हायला लागलेला आहे. आणि जे म्हशी पाळतात त्यांना माहिती आहे कटिंगचे बी रेट काय आहे, त्याच्यामुळं मोठा मोठाल्या फार्मवाले काही विचार नाही करत कटिंगला चालली का कुठं चालली. त्याच्यामुळं चांगल्या चांगल्या म्हशी परत रिप्लेस करणं, सांभाळणं खूप गरजेचं आहे. कुठल्या शेतकरी बंधूंनी जर व्हिडिओ बनवायचे असतील तर आपल्या jay malhar dairy farmच्या मोबाईल नंबरवर संपर्क करा मित्रांनो. डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे, तुम्ही आपल्याला कॉल करू शकतात. काल दाखवलं होतं, सांगितलं होतं शॉर्ट व्हिडिओमध्ये 9 लिटर दूध आहे मित्रांनो. परत बरेच फोन आले की 9 भरल का, 9 निघेल का, असे एक ना अनेक प्रश्न होते. पण 9 लिटर दूध आहे मित्रांनो, फिक्स दूध निघणार. जरी जागा बदलली, चारा पाणी बदललं तर एखादा लिटर इकडे तिकडे होईल दूध, पण दूध देणार म्हैस आहे. अशी एकदमच पार्टी असं काय नाही, म्हैस एकदम पार्टीनं आता दूधच देणार नाही असं नाही काय मित्रांनो. दूध देणार म्हैस आणि दूध लाईनच्या म्हशी दूधच देतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं, परत सांभाळण्यासारखी म्हैस आहे मित्रांनो, परत ठेवण्यासारखी म्हैस आहे. पारडीसुद्धा चांगली, जवळून दाखवतो. पारडीचे शिंगाचे साईज आहे बघा, शिंग आत्ताच वर चालले. जे पारड्या सांभाळतात त्यांना माहीत असतं. चेहरा वगैरे बघू शकता, तोंड वगैरे एकदम लांब तोंड आहे आणि म्हणजे पूर्ण कॅरेक्टर आहे. डबरी आहे थोडी. खालचं सिस्टम पण एकदम चांगलं आहे. सडातलं अंतर वगैरे चारही सड एकदम वेगवेगळे आहेत पारडीचे पण. मित्रांनो, चांगल्या ब्रीडच्या म्हशी तयार करा प्रत्येकाने, चांगल्या सिमेंट्सवर भर द्या. महाराष्ट्रातसुद्धा चांगल्या म्हशी तयार होतात, भरपूर म्हशी हरियाणामधून महाराष्ट्रात आलेल्या आहेत. तिकडे पण माल फार कमी झालेला आहे. रोज फोन येतात, 10 म्हशी घ्यायच्या, 5 घ्यायच्या, मुर्रा तयार करायच्या, कितीला भेटतील, भेटतील का, काय रेट आहे, कमी जास्त आहे. सगळ्या गोष्टीचं जर आकलन केलं तर एकंदरीत असं वाटतं की म्हशीचा तुटवडा निर्माण होत चाललेला आहे. त्याच्यामुळे तुम्ही प्रत्येकाने जर तुमच्या फार्मवर 2-2 4-4 रेड्या, वर्षाला 2-3 जरी रेड्या तयार झाल्या तरी त्या म्हशी परत फ्युचरमध्ये तयार होतील आणि चांगल्या ब्रीडच्या तयार होतील. ह्या गोष्टीचं ऑब्झर्वेशन करा मित्र. सांगण्याचा पर्पज हाच आहे की चांगल्या म्हशी जर तयार झाल्या तर तुम्हाला त्याच्यापासून चांगले पैसे पण भेटतील आणि दूध पण चांगलं भेटेल. तुमची खात्री असेल, तुम्हाला माहीत असेल, सगळे कॅरेक्टर, सगळं ब्रीड, सगळे प्रोजेनी तुमच्या डोळ्यासमोर असेल, त्याच धर्तीवर तुम्ही चांगल्या म्हशी तयार करा मित्रांनो. सकाळचं थोडं दूध कमी निघतं, संध्याकाळचा टायमिंग मित्रांनो, व्हिडिओ कधीचा ते पण दाखवतो मी तुम्हाला परत, व्हिडिओ कधीचा आहे काय आहे.
Google please time and date now.
It is Tuesday, the 28th of May, 2024.
हे बघू शकता, 28 मे 2024 आजचा व्हिडिओ आहे मित्रांनो. म्हैस एकदम शांत उभी राहते, कुठे गेली तर दूध देणार गॅरंटेड, की असं नाही की तिथे देणार नाही. आणि 2-3 फोन आले, त्यांनी विचारलं. काही लोक जाणून बुजून उलटे सुलटे प्रश्न विचारतात मित्रांनो, असतात प्रत्येक क्षेत्रामध्ये तसे लोक, कमी होईल, दूध नाही देणार, असं होईल तसं होईल, पण तसं काही नसतं. आणि आजचा <clears throat> मे महिन्याचा एंडिंग आहे मित्रांनो. टेम्परेचर आहे झालं 45, 46, 44 टेम्परेचर आहे मुंबईला सारखं. त्या टेम्परेचरमध्ये सुद्धा दूध निघणं हे बघू शकता. 5 लिटर दूध आहे आरामात, सकाळचा 4 लिटर धरा तर 9 लिटर दूध आहे, पण जिथं जाईल तिथं 8 लिटर दूध धरा तुम्ही, थोडं कमी जास्त भर धरा. संतोष बादली रक्की इधर अरे जरा, थोडंफार कमी जास्त धरू शकतात, काही प्रॉब्लेम नाही. 9 म्हणजे 9 काटा, इकडे तिकडे काय मशीन नाही आहे मित्रांनो, जनावर आहे. जागा बदलली किंवा काय झालं किंवा थोडंफार इकडे तिकडे होत असतं, पण अगदीच खोटं आहे किंवा देणारच नाही असं नाही आहे. शिंगात साईज वगैरे, बच्चा छोड दे जरा, चला कधी खाली, अगदीच एकदम हे पडणार नाही मित्र, तेवढी तर आपण पण काळजी घेतो. इधर चला के दिखाले बच्चा थोडा. चांगली पारडी आहे, थोडं दूध कमी पाजले, जास्त जर पाजली तर चांगली तयार होईल. बघा दूध काढल्यावर कास वगैरे एकदम गेलेली आणि असंच झाली पाहिजे. दूध काढल्यानंतर कासाची साईज संपली पाहिजे. म्हशीचा बांध आहे, पुठ्ठा वगैरे एकदम व्यवस्थित आहे, बघू शकता. चमडी पण पातळ आहे. ज्या शेतकरी बंधूंना खरंच म्हैस घ्यायची असेल त्यांनी आपल्या मोबाईल नंबरशी संपर्क करा. जे शेतकरी बंधू आपल्या चॅनलवर नवीन आले असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत नमस्कार, जय महाराष्ट्र.